नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी रविकुमार कांबळे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. देशात पुढच्या दहा दिवसात कोविड लसीकरण सुरू करण्यास आरोग्य यंत्रणा सज्ज. नांदेड तसंच जालना जिल्ह्यात आज प्रत्येकी एका कोविडग्रस्ताचा मृत्यू. जालना ते खामगाव या प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला प्रारंभ. बारावी परीक्षेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरण्यास अठरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ. आणि यष्टीरक्षक के एल राहुल ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेतून दुखापतीमुळे बाहेर. आता सविस्तर बातम्या. देशात पुढच्या दहा दिवसात कोविड लसीकरण अभियान सुरू करण्यास आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याचं केंद्रीय आरोग्य सचिव आर भूषण यांनी सांगितलं आहे. आरोग्य मंत्रालयानं आज दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन लसीकरणाच्या तयारीबाबत माहिती दिली. कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड या दोन्ही लस दोन ते आठ अंश तापमानात ठेवणं आवश्यक आहे. देशभरात असे एक्केचाळीस शीतगृह तयार असल्याची माहिती आरोग्य सचिवांनी दिली. या दोन्ही लसींच्या परिणामाच्या अभ्यासात स्वयंसेवकांच्या शरीरात मोठ्या प्रमाणावर अँटीबॉडीज प्रतिपिंड तयार झाल्याचं निदर्शनास आलं. या लसींच्या आपत्कालीन वापरासाठी दुसऱ्या टप्प्यातल्या चाचणीचा अहवालही पुरेसा असल्याचा निर्वाळा आरोग्य सचिवांनी दिला. या लसीकरणाची सर्व राज्यात घेतलेली रंगीत तालीम यशस्वी झाली. त्याआधारे प्रत्यक्ष लसीकरण मोहीम राबवली जाईल. लसीकरणाच्या प्रत्येक पथकात पाच सदस्य असतील. तसंच पहिल्या फळीत काम करणाऱ्या कोविड योद्ध्यांना लसीकरणासाठी नोंदणी करण्याची आवश्यकता नसल्याचं केंद्रीय आरोग्य सचिवांनी सांगितलं. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं कोविड प्रतिबंधविषयक जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी यांनी या मोहिमेत सहभागी होत नागरिकांना त्रिसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे.
कोरोनावरती मात करण्यासाठी आपण यशस्वी ठरत आहोत, परंतु आजही आपल्याला मास्कचा वापर या ठिकाणी करावा लागणार आहे, डिस्टन्सिंग ही ठेवावी लागणार आहे, आपल्याला हात पण धुवावे लागणार आहेत, सार्वजनिक ठिकाणी जात असताना गर्दी आपल्याला टाळावी लागणार आहे, लग्न कार्य समारंभ जे करतो आहे त्यामध्ये पण आपण त्या ठिकाणी ही सगळी काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे, कारण कोरोना आज पण संपलेला नाही.
नांदेड जिल्ह्यात आज एका रुग्णाचा कोविड संसर्गानं मृत्यू झाला, तर नवे एकोणसाठ कोविडग्रस्त आढळले. जिल्ह्यात कोविडग्रस्तांची एकूण संख्या आता एकवीस हजार सहाशे सत्तावन्न झाली आहे. या संसर्गातून बरे झालेल्या एक्केचाळीस रुग्णांना आज सुटी देण्यात आली. जालना जिल्ह्यात आज एका कोविड बाधिताचा मृत्यू झाला. त्यामुळे जिल्ह्यात या संसर्गानं दगावलेल्या रुग्णांची संख्या तीनशे एक्कावन्न झाली आहे. दरम्यान आज दिवसभरात जिल्ह्यात सव्वीस नवे रुग्ण आढळले, तर कोविड संसर्गातून मुक्त झालेल्या अठ्ठावीस रुग्णांना रुग्णालयातून सुटी देण्यात आली. औरंगाबाद शासकीय वैद्यकीय रुग्णालयात आज चार नवे कोविड बाधित रुग्ण दाखल झाले, तर चार रुग्णांना उपचारानंतर सुट्टी देण्यात आली.
त्यामुळे जिल्ह्यातल्या एकूण रुग्णांची संख्या आता पंचेचाळीस हजार आठशे त्र्याण्णव झाली असून जिल्ह्यात चौवेचाळीस हजार दोनशे नऊ रुग्णांनी या विषाणू संसर्गावर मात केली आहे. जालना ते खामगाव या प्रस्तावित रेल्वेमार्गाच्या सर्वेक्षणाला आज जालना रेल्वे स्थानकापासून सुरुवात झाली. एकशे बासष्ट किलोमीटरचा हा रेल्वेमार्ग विदर्भातल्या देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, जळगाव जामोद, चिखली आणि खामगाव तालुक्यांमधून जाणार आहे. पाच वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पथक पुढचे पाच दिवस या सर्वेक्षणात या भागातले उद्योग व्यवसाय, कृषी, शैक्षणिक आणि अन्य कारणामुळे होणाऱ्या प्रवासी वाहतुकीची सविस्तर माहिती घेऊन या मार्गाच्या उपयुक्ततेचा अभ्यास करणार असल्याचं मध्य रेल्वेच्या सर्वेक्षण विभागाचे उपमुख्य परिचालन व्यवस्थापक सुरेश जैन यांनी सांगितलं. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर तीन महिन्यात अहवाल रेल्वे मंत्रालयाला सादर केला जाईल. या प्रस्तावित रेल्वे मार्गासाठी जमीन अधिग्रहणाव्यतिरिक्त सुमारे तेराशे कोटी रुपये खर्च अपेक्षित असल्याचं जैन यांनी सांगितलं. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातल्या अखिल भारतीय समन्वयित संशोधन प्रकल्पाला आज बारामती, पुरंदर आणि कर्जत तालुक्यातल्या महिला शेतकरी तसंच महिला बचत गटाच्या सदस्यांनी भेट दिली. कृषी क्षेत्रात पशुशक्तीचा योग्य वापर करणे आणि योजनेअंतर्गत केलेलं संशोधन हे शेतकरी आणि महिला शेतकऱ्यांसाठी बहुमूल्य असल्याचं मत शारदा महिला समूहाच्या अध्यक्ष सुनंदा पवार यांनी यावेळी व्यक्त केलं. प्रकल्पाच्या प्रमुख डॉक्टर स्मिता सोलंकी यांनी या प्रकल्पाअंतर्गत विकसित बैलचलित अवजारं, बैलचलित पापड शेवया यंत्र, बीज वर्गीकरण यंत्र याचं प्रात्यक्षिक दाखवून सविस्तर माहिती दिली.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि यूट्यूबच्या A I R news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय news on A I R dot com या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या बारावीच्या परीक्षेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. नियमित शुल्कासह विद्यार्थ्यांना आता हे अर्ज अठरा जानेवारीपर्यंत भरता येणार आहेत. राज्य मंडळाचे सचिव डॉक्टर अशोक भोसले यांनी परिपत्रकाद्वारे ही माहिती दिली. यापूर्वी मंडळानं ऑनलाईन अर्जासाठी दिलेल्या मुदतीचा काल अखेरचा दिवस होता. मात्र विद्यार्थ्यांना आता अर्ज भरण्यास आणखी दोन आठवडे मुदत मिळाली आहे. महिला आणि बालविकास विभागात बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या पदांसाठी अनाथ उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. अनाथ उमेदवारांना शिक्षण तसंच राज्य शासकीय, निमशासकीय विभागात नोकरीमध्ये एक टक्का समांतर आरक्षण आहे.
मात्र महिला आणि बालविकास विभागांतर्गत अनेक प्रकल्प उपक्रमांसाठी बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीनं पदभरती केली जाते. सहाय्यक तसंच बहुउद्देशीय कर्मचारी, बालकल्याण समिती तसंच बाल न्याय मंडळात डाटा एंट्री ऑपरेटर तसंच वन स्टॉप सेंटरमधील विविध पदं कंत्राटी पद्धतीनं भरली जातात. आता यापुढे या पदांवर अनाथ उमेदवारांना विशेष प्राधान्य देण्यात येईल. या पदांसाठी अर्ज करताना उमेदवाराने महिला तसंच बालविकास विभागातल्या सक्षम प्राधिकाऱ्यानं दिलेलं अनाथ प्रमाणपत्र तसंच पदासाठीच्या शैक्षणिक, तांत्रिक आणि शारीरिक पात्रतेचे निकष पूर्ण करणं आवश्यक आहे. राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या बालगृहातून वयाची अठरा वर्ष पूर्ण करून बाहेर पडलेल्या सुमारे दहा हजार अनाथ युवक युवतींना या निर्णयाचा लाभ होऊ शकतो. नांदेड इथले आंबेडकरी चळवळीतले ज्येष्ठ कार्यकर्ते, काँग्रेसचे माजी नगरसेवक कचरू थोरात यांचं आज निधन झालं. ते ऐंशी वर्षांचे होते. थोरात यांनी दीर्घकाळ इंटक या कामगार संघटनेचं नेतृत्व केलं. त्यांच्या पार्थिव देहावर उद्या सकाळी नांदेड इथं गोवर्धन घाट स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. औरंगाबाद शहरात आस्थापना परवाना शुल्काबाबत अंतिम निर्णय घेण्यापूर्वी व्यापारी महासंघाशी चर्चा करण्याचं आश्वासन महानगरपालिका प्रशासक आस्तिक कुमार पांडेय यांनी दिलं आहे. आस्थापना परवाना शुल्क वसूल करू नये या मागणीसाठी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष जगन्नाथ काळे यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळानं प्रशासक पांडे यांची भेट घेऊन या मागणीचं निवेदन सादर केलं. आस्थापना परवाना शुल्काबाबतचा निर्णय महापालिकेच्या कार्यकारिणीनं घेतला असल्याचं मनपा प्रशासकांनी सांगितलं. मात्र कर वसूल केला तरच महापालिकेचं कामकाज चालेल याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
नव्या दिशेची जीवनशैली पडू दे अंगवळणी, जगण्याची संजीवनी ही त्रिसूत्री कहाणी रे दादा, जगण्याची संजीवनी रे दादा, घे रे तू समजूनी. लक्षात ठेवा, S M S, sanitizer, mask आणि सोशल डिस्टन्सिंग म्हणजे सुरक्षित शारीरिक अंतर. नव्या जीवनशैलीची त्रिसूत्री.
भारतीय क्रिकेट संघाचा फलंदाज आणि यष्टीरक्षक के एल राहुलला दुखापत झाल्यानं तो ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या उर्वरित दोन कसोटी सामन्यात खेळू शकणार नाही. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयनं आज ही माहिती दिली. शनिवारी सराव करत असताना राहुलच्या डाव्या हाताच्या मनगटाला दुखापत झाली. या दुखापतीतून पूर्ण बरे होण्यासाठी त्याला जवळपास तीन आठवडे लागतील. या मालिकेतले पुढचे दोन कसोटी सामने अनुक्रमे सात आणि अकरा जानेवारी आणि पंधरा ते एकोणीस जानेवारीला होणार आहेत. चार सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघ एक एक कसोटी जिंकून बरोबरीत आहेत.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. देशात पुढच्या दहा दिवसात कोविड लसीकरण सुरू करण्यास आरोग्य यंत्रणा सज्ज. नांदेड तसंच जालना जिल्ह्यात आज प्रत्येकी एका कोविडग्रस्ताचा मृत्यू. जालना ते खामगाव या प्रस्तावित रेल्वे मार्गाच्या सर्वेक्षणाला प्रारंभ. बारावी परीक्षेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरण्यास अठरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ. आणि यष्टीरक्षक के एल राहुल ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेतून दुखापतीमुळं बाहेर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.